हरिओम. भूतावासो वासुदेव सर्वासु निलयो नलः दर्पहा दर्पदो दृप्तो दुर्धरोथा पराजितः. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 89 आणि नाम आहे 708. भूतावासः, भूतमात्रांचे मुख्य निवासस्थान. मया ततमिदं सर्वं जगत अव्यक्त मूर्तिनाम मस्तानी सर्वभूतानी पश्यमे योगमैश्वरम. संपूर्ण प्राणी माझ्यापासूनच उत्पन्न होतात, माझ्यातच स्थित राहतात आणि माझ्यातच लीन होतात. अर्थात त्यांचे उत्पत्ती, स्थिती आणि प्रलयरूपी जे काही परिवर्तन होत असते ते सर्व माझ्यातच होत असते. म्हणून हे सर्व प्राणी माझ्यात स्थित असतात. पश्यामी देवास्तव देवदेव सर्वांसदा भूत विशेष संघान ब्रह्माणमीशम कमलासनस्थम विशिष्य सर्वान मृगांश दिव्यान. विश्वरूप दर्शन गीता 11:15. अर्जुन मृत्यू लोकात बसूनच देवलोक, ब्रह्मलोक, वैकुंठ, कैलास, नागलोक इत्यादी अनेक लोक पाहत आहे. म्हणून जे काही सांगण्यात आणि ऐकण्यात येते ते सर्वचे सर्व भगवंताच्या एका अंशात स्थित आहे. भगवान साकार असो, निराकार असो, मोठ्यात मोठे असोत, लहानात लहान असोत, त्यांचे अनंतपण मिटत नाही. संपूर्ण सृष्टी त्यांच्यापासूनच उत्पन्न होते, त्यांच्यातच राहते आणि शेवटी त्यांच्यातच लीन होते. त्वमादिदेव पुरुष पुराण स्तोमस्य विश्वस्य परम निधानम, गीता 11:38. परंतु भगवान तसेच्या तसेच राहतात, कारण भगवंताच्या शरीरातील एका एका रोमात अनंत कोटी ब्रह्मांडे विद्यमान आहेत. माझ्या शरीराच्या एका देशात तू चराचरा संपूर्ण जगताला पाहून घे, असे भूतावास श्री विष्णूच गीतेतून अर्जुनाच्या माध्यमातून आपल्याला संदेश देतात. 709. वासुदेव, आपल्या मायेने जगाला आच्छादणारा देव. दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया, गीता 7:14. जे भगवंताला शरण न जाता देवता इत्यादींना शरण जातात, अर्थात जे केवळ असुरी संपत्तीने प्राणपिंड पोषण परायण सुखोपभोग परायण युक्त असतात, ते भगवंताच्या गुणमायी मायेतून तरून जाऊ शकत नाहीत. असे आसुरी संपत्तीने युक्त असलेले लोक जरी ब्रह्मलोकांपर्यंत गेले तरी पण त्यांना तेथून परत यावे लागते. जन्म मरण चक्र भोगावेच लागते. ज्यांचे ज्ञान मायेने झाकले गेले आहे त्यांची वृत्ती पदार्थाच्या आधी आणि अंताकडे जातच नाही. उत्पत्ती विनाशशील पदार्थांना प्रत्यक्ष नश्वर पाहत असतानाही ते स्त्री संपत्ती इत्यादींच्या संग्रहात आणि मान मरातम योग्यता प्रतिष्ठा कीर्ती इत्यादीतच आसक्त राहतात आणि त्यांची प्राप्ती करण्यात आपली मर्दुमकी आणि प्रयत्नांचे साफल्य ही इतिश्री मानतात. या कारणामुळे ते हे समजू शकत नाही की जे आत्ता नाही त्याची प्राप्ती झाल्यावर शेवटी ते नाहीतच जमा होणारे आहे आणि त्यांच्याशी आपला संबंध राहणार नाही. आणि म्हणून भगवंताची माया दुस्तर आहे. वासुदेव सर्वमिती सह महात्मा सुदुर्लभा. गीता 7:19. विषय वासनेत अडकलेला अविवेकी मनुष्य मायेने आच्छादल्यामुळे तरून जाऊ शकत नाही. म्हणून अशा श्री विष्णू वासुदेवामध्ये त्यांच्या कृपेने तरून जाऊ. 710. सर्वासुनिलयः. सर्व प्राणांचा जीवरूप आधार चैतन्य शाश्वत निरंतर अबाधित अव्यक्त असे तत्व म्हणजे परमात्मा, परम आत्मा. आत्मैव तदीयं विश्वं सृजते सृजति प्रभुः त्रायते त्राति विश्वात्मा ह्रियते हरतीश्वरः. भागवत 11:28-6. जे काही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वस्तू आहे ती सर्व शक्तिमान परमात्माच आहेत. जे काही सृष्टी प्रतीत होत आहे तिचे निमित्त कारणही तेच आहेत आणि उपादान कारणही तेच आहेत. तेच विश्व बनवितात, तेच विश्व बनतात आणि तेच रक्षक आहेत आणि तेच रक्षित आहेत. ते सर्वात्मा भगवान त्यांचा संहार करतात, ज्याचा संहार होतो ते तेच आहेत. ते तरी उपनिषदामध्ये आले आहे की अन्नही मीच आहे आणि अन्न खाणाराही मीच आहे. तात्पर्य हे झाले की अपरा आणि परा प्रकृती तसेच त्यांच्या संयोगाने उत्पन्न होणारे सर्व प्राणी हे एक भगवानच आहेत. कारणही भगवान आहेत आणि कार्यही भगवान आहेत. तूच खरा आधार देवा, तूच खरा आधार, तुझ्या कृपेची तुझ्या दयेची किमया अपरंपार. ब्रह्मदेवाने नारदांना सांगितले, योध्यात्मिकोयम पुरुष सो सावेवाधिकैवकः यस्तत्रो भय विच्छेद पुरुषो याधी भौतिका. सर्ग विसर्ग स्थान पोषण वगैरे 10 लक्षणांनी युक्त भागवताची लक्षणे सांगितले. यातील 10वे आश्रय म्हणजेच या चराचर जगाची उत्पत्ती आणि प्रलय ज्या तत्वाने प्रकाशित होतात ते परब्रह्म आश्रय आहे. शास्त्रात त्यालाच परमात्मा म्हटले आहे. या सर्वांचा उल्लेख त्यांच्या शेष, वराह, पृथ्वी, कासव इत्यादी दशावतारातून समजून येतो. अशा सर्व सुनिलया श्री विष्णूंच्या जगताधाराला प्रणाम करते. 711. अपार शक्ती आणि संपत्तीने युक्त अग्नि, तेज, पावक, हुताशन, जातवेदा, भूमी, रापनलो, वायु, खम, मनोबुद्धिरेवच. गीता 7.4. पंचमहाभूत आणि मन, बुद्धी, अहंकार अशी अष्टधा 8 अपरा निकृष्ट जड प्रकृती धा म्हणजे धारण केली आहे. चेतन तत्वावर, चैतन्यावर याचा काहीच परिणाम होत नाही. कीर्ती कीर्ती श्रीवाक्च नारीणाम स्मृतिर्मेधा धृती क्षमा. गीता 10.34. श्री वाक ह्या तीन श्री वाक कीर्ती ह्या तीन प्राण्यांच्या बाहेर प्रकट होणाऱ्या विशेषता आहेत. तसेच स्मृती, मेधा, धृती आणि क्षमा या चार प्राण्यांच्या अंतःकरणात प्रकट होणाऱ्या विशेषता आहेत. या सातही विशेष गुणांना भगवंतांनी आपली विभूती म्हटले आहे. सर्व गुण संपन्न, सर्व क्षेत्रात आपले आदर्श गुणांचा प्रकाश किंवा शक्तीचा विस्तार करण्यात श्रीकृष्णासम कोणी महापुरुष प्रगट झाला नाही. अशा अनलाही श्री विष्णूंना विवेकाने, ज्ञानाने जाणून घेऊ. 712. अधर्म्यांचा अहंकार नष्ट करणारा, तमोगुणाने आवृत्त झालेली बुद्धी अधर्माला धर्म, धर्माला अधर्म आणि चांगल्याला वाईट, सुलट्याला उलटे मानते, अशी बुद्धी तामसी आहे. ती तामसी बुद्धी मनुष्याला अधोगतीला नेते. अधोगच्छन्ति तामसाः. गीता 14.18. नैतिक पतनाला उन्नती, पशुतेला सभ्यतेचे चिन्ह मानले जाते. धार्मिकतेला सांप्रदायिकता आणि धर्माविरुद्धला धर्मनिरपेक्षता म्हटले जाते. जेव्हा विनाशकाळ जवळ येतो तेव्हा अशी विपरीत तामसी बुद्धी उत्पन्न होते. विनाशकाले विपरीत बुद्धी, बुद्धी नाशात प्रणश्यती. म्हणून यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् अशी घोषणा ते करतात. व अर्जुनाला म्हणतात, शास्त्रधर्मानुसार तू युद्ध केले नाहीस, अहंकाराने माझे म्हणणे ऐकले नाहीस तर तुझे पतन निश्चित.
तुझा अभिमान वाढेल, जो आसुरी संपत्तीचे मूळ आहे. कारण सर्व अधर्म्यांचा अहंकार नष्ट करण्यासाठीच मी युगे युगे अवतरित होतो. अशा दर्पह श्री विष्णूंना प्रणाम करते. 713. दर्पदह. धार्मिकांना गौरव देणारा, धार्मिकांना सन्मान उत्तेजन देणारा. ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तुम पर्युपासते श्रद्धाना मत परमा भक्तास्ते तीव मे प्रियाः. गीता 12:20. सिद्ध भक्तात 39 लक्षणांची 5 प्रकरणे धर्ममय अर्थात धर्माने ओतप्रोत अशी आहेत. त्यामध्ये अधर्माचं लेश मात्रही अंश नाही. ज्या साधनेत साधनविरोधी अंश सर्वथा नसतो ते साधन अमृततुल्य असते. पूर्वी सांगितलेला लक्षण समुदाय धर्ममय असल्याने तसेच त्यांच्या साधनविरोधी कोणती गोष्ट नसल्याने त्याला धर्म्यामृत अशी संज्ञा दिली गेली आहे. गीतेत सिद्ध महापुरुषांना संपूर्णपणे रागद्वेषादी विकाररहित सांगितले गेले आहे. सिद्ध महापुरुषात हे विकार लेश मात्रही राहत नाहीत. अशा लक्षणांना आदर्श मानून भगवत प्राप्तीसाठी त्यांचे अनुसरण करण्यासाठी भगवंताने त्या लक्षणानं धर्म्यामृतम या नावाने संबोधित केले आहे. साधक भक्तांच्या दृष्टीत भगवंताचे आवडते सिद्ध भक्त अर्थात श्रद्धास्पद असतात. भगवंताकडे स्वाभाविक आकर्षण असल्याने त्यांच्या दैवी संपत्ती अर्थात सद्गुण स्वाभाविकच प्रकट होतात. म्हणून त्यांना धर्म्यामृता असे गौरवोद्गार काढले आहेत. आपणही श्री विष्णूंच्या दर्पदहचे अनुकरण करू. 714. तृप्त नित्य आनंदात मग्न असलेला, आनंद हेच ज्याचे स्वरूप आहे असा सच्चित आनंद. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. भागवत मंगलाचरण. भगवंत आनंदमय आहे. भगवंताला जाणणे, अनुभव घेणे, त्याच्या अस्तित्वाची ओळख पटणे हाच खरा आनंद होय. सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे जाणणे, अनुभवणे. आनंद म्हणजे निखळ प्रेम, तृप्ती, दुःखरहित केवळ आनंदच आनंद. हे समजल्यावर मागणे न काही ही अनुभूती येते. तत्वमसी हाच तो आनंद. आनंदोहम आनंदोहम, माझे वास्तविक मूलरूप स्वरूप दिव्य आहे. परमात्मा जाणल्यावर दुःख, वासना, मोह, षड्रिपूंवर मात करता येते आणि आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाची अंग. तुकाराम महाराज. प्रत्येक संतांचा हाच अनुभव आहे.
नंद की आनंद भयो जय कन्हैया लाल की, आनंद उमंग भयो जय हो नंद लाल की. अशा तृप्त श्री विष्णूंची कृपा संपादन करूया. 715. दुर्धर हो. हृदयामध्ये धारण करण्यास अत्यंत कठीण. याआधी 266 मध्ये विवरण झाले. सुरवर वर्षिणी दुर्धर धर्षिणी दुर्मुख मर्षिणी हर्षरते, त्रिभुवन पोषिणी शंकर तोषिणी किल्बिषमोषिणी घोषरते. महिषासुरमर्दिनी स्तोत्रम 2. आपण भगवंत शोधायला भौतिकात अनेक उपाय करतो, पण हृदयात भगवंत कळण्यासाठी अंतर्मुख होण्याची गरज आहे. मी, माझे पुत्र, दारा, गृह यांचे गाठोडं दूर करू तरच आतील हृदयस्थ भगवंताला धारण करू शकू. हृदयस्थ म्हणजे त्याचे हृदयात स्थान आहेच, पण बहिर्मुखाला याची जाणीव होत नाही. हे दुर्दैव आहे. आता हृदय हे आपुले चौफाळून याबले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. ज्ञानेश्वरी 15:1. भक्तीने हृदय चौफाळून आले आहे, त्यात श्री गुरूंची पावले स्थापन करू. यासाठीच मय्येव मन आधस्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. गीता 12:8. तू माझ्यात मनाला स्थापन कर आणि माझ्यातच बुद्धीला प्रविष्ट कर, त्यानंतर तू माझ्यातच निवास करशील, यात काहीही संशय नाही. भगवंत अर्जुनाचे निमित्त करून आपल्याला सांगतात. अशा दुर्धर श्री विष्णूंची कास धरू. 716. अपराजित हो. अंतर्बाह्य शत्रूकडून पराजित होत नाही असा, जो कधीच हरत नाही, विजय प्राप्त करणारा श्री दुर्गा अपराजिता स्तोत्र आहे. रावणावर विजय मिळवण्यासाठी श्रीरामाने अपराजिता स्तोत्राचे पाठ करून श्री दुर्गा मातेकडून विशेष शक्ती बल प्राप्त करून रावणाला हरविले होते. इंद्रियस्य इंद्रियस्यार्थे रागद्वेषो व्यवस्थितो तयोर्न वशमागच्छेत तो यस्य परिपंथिनौ. गीता 3:34. कामक्रोधादी षड्रिपुंवर मात करून अंतरशत्रूवर विजय मिळवून जितेंद्रिय होणेही तितकेच महत्वाचे आहे. आपण श्रीराम रावणाचे उदाहरण पाहू. रावण शिव उपासक, अनेक कला ज्ञान अवगत होते, पण केवळ बुद्धी, शक्ती, बल, धन, मन, कामासक्त इंद्रिये त्याला स्वस्थ बसू देईनात. षड्रिपुनी त्याचा घात केला. त्याने साक्षात आदिशक्ती सीतेचे हरण केले, म्हणून श्री लंकापती रावण श्रीरामांकडून मारला गेला. श्रीराम साक्षात परब्रह्म मनुष्य योनीनुसार आचरण केले. एक पत्नी एक बाणी आज्ञाधारक पुत्र म्हणून राजवस्त्रे त्यागून वल्कले नेसून वनवासी झाले.
पत्नीचे हरण झाले. अनंत दुःख, यातना, वियोग सहन करून विवेक जागृत राहिल्याने, भगवंताचे अधिष्ठान ठेवल्याने रावणवध करून त्यांच्या षड्रिपूवर मात केली. श्री विष्णूंच्या प्रत्येक अवताराचे हेच प्रयोजन आहे. अशा अपराजित श्री विष्णूंच्या नामजपाने अपराजित होण्याचा प्रयत्न करू. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 89 आणि नाम 716 संपन्न झाली. हरि ओम.